हॅलो फ्रेंड्स, तर आज मी घेऊन आलेली आहे हळदी कुंकाचा व्हिडिओ. तर मकर संक्रांतीच्या शेवटच्या दिवशी म्हणजे रथसप्तमीच्या दिवशी म्हणू शकता, त्या दिवशी मी हळदी कुंकू ठेवलं होतं. जास्त मोठा कार्यक्रम नव्हता केला, कारण गावाकडे एकदा सेलिब्रेशन झालेलंच होतं. तर जवळपासचे जे फ्रेंड्स झालेले होते बिल्डिंगमध्ये आणि काही नातेवाईक आणि बाकी मैत्रिणी वगैरे यांना बोलवलं होतं. बरेच लांब लांब राहायला असल्यामुळे पुण्यात आले नव्हते. ती पहिल्यांदा होती, ती माझी मैत्रीण होती बिल्डिंगमध्ये झालेली. ह्या काकू आहेत, ह्या देखील इथेच जवळपास माझ्या जवळच राहतात. आणि अशा पद्धतीने मी मस्त पहिली संक्रांती असली की फक्त हळदी कुंकूच लुटून देतात, त्यामुळे मी त्याच गोष्टी आणलेल्या होत्या लुटायला. मस्त डेकोरेशन वगैरे केलं होतं, रांगोळी काढली होती, ते तुम्ही पाहिलंच असेल सुरुवातीला व्हिडिओच्या स्टार्टिंगला. आणि मग मस्तपैकी अशी रेडी होऊन मी मस्त वाण वगैरे असं ह्याच्यामध्ये असं द्यायचं, ओटीमध्ये असं सांगितलं होतं, त्यामुळे मी ते देत होते. तिळगूळ वगैरे आणि खाण्याची पाने, फुलं वगैरे देण्यासाठी मी आणलेलं होतं. <clears throat> तर अशा पद्धतीने. आणि ह्या कराड काकू आहेत, त्या पण आधीच्या ज्या होत्या तेच होत्या, त्यांच्या ह्या छोट्या जाऊबाई आहेत. तर अशा पद्धतीने बरेच जण आलेले होते. आणि मी ह्याच्यासाठी स्नॅक्ससाठी समोसा, कचोरी आणि परत हे देखील ठेवलं होतं, जिलेबी आणि कोल्ड्रिंक्स, म्हणजे ज्याला जे आवडेल त्या पद्धतीने. आणि मस्तपैकी कार्यक्रम झाला. आणि ही साडी मला इतकी आवडली, मी ही मुलचंदमधून घेतलेली आणि मला ही खूप आवडली. तर <clears throat> मुलचंदचा पण मला एक व्हिडिओ बनवायचा आहे एके दिवशी. जो तुळशीबागेचा जो मी मागे शॉपिंगचा व्हिडिओ टाकला होता त्याला खूप छान प्रतिसाद आल्यामुळे मी विचार केला की मुलचंदचाही बनवावा, पण तिथे खूप गर्दी असते, तर माझी हिंमतच होत नाही आहे जायची. तर ही वैष्णवी आहे, माझी मामी आहे ही. आणि ही देखील आली होती. थोडीशी तब्येत ठीक नसल्यामुळे ती पण थोडीशी <clears throat> हे वाटत होती, थोडी डल. आणि मस्तपैकी मग हिमांशू देखील आला होता, सोनीताई आणि वैष्णवी आली होती. मग वाण वगैरे सर्व दिले आणि बाकी गोष्टी अशा पद्धतीने मस्त सेलिब्रेशन चालू होतं.
ती पाया पडून घेत नव्हती, पण सोनीताई म्हणली की नाही, आज पाया पडावं लागतं. मग काय, आणि सोनीताईची आणि माझी कोइन्सिडन्सली मॅचिंग झालेली. तिने पण स्काय ब्लू कलरचा ड्रेस घातलेला आणि मेन म्हणजे हिमांशीची देखील मॅचिंग झालेली कोइन्सिडन्सली, <clears throat> तुम्ही पाहू शकता. तर अशा पद्धतीने मी सेलिब्रेशन केलेलं आहे आणि मस्तपैकी असा प्रोग्राम झालेला आहे आणि खूप छान वाटलं मला. माझं पहिलंच हळदी कुंकू होतं. गावाकडे तसं झालेलं होतं, पण इथे जे ओळखीचे आहेत ताई वगैरे हे सगळ्यांना मला बोलवायचंच होतं. सो मी ते केलं आणि स्नॅक्स वगैरे खाताना बहुतेक व्हिडिओ नाही काढलेला गेला, कारण लेडीजचा प्रोग्राम असल्यामुळे आम्ही एवढेच होतो आणि मग नंतर काही व्हिडिओ वगैरे काढणं नाही झाला. नंतर माझा कॉल होता, तर कॉल जॉईन केला मी ऑनलाईन आणि नंतर थोडंसं फोटोशूट वगैरे केलं. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर देखील करा. Thanks for watching. आणि अशा पद्धतीने छान व्हिडिओ काढून नंतर कार्यक्रमाची समाप्ती केली.